आता आडवं केलं.
बस. हाय हॅलो नमस्कार, Sarikas recipes मध्ये मी सारिका तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण गौराईला साडी कशी नेसवायची ते पाहणार आहोत. एकदम सोप्या आणि साध्या पद्धतीने आपण गौराईला साडी नेसवणार आहोत. तर बघा, सगळ्यात पहिलं काय करायचंय, हा जो आहे साडीचा पदर तो सेट करून घ्यायच्यात मिऱ्या, आपल्याला जेवढ्या हव्या आहेत तेवढ्या. आता हे गौराईला मी पाय करून घेतलेले आहेत बघा. तर मी पूर्ण असं पॅक केले, वर बेडशीट वगैरे लावलेली आहे. आडणीलाच मी पाय तयार केले. मी पाठीमागच्याही व्हिडिओमध्ये दाखवलेलं होतं की जो हा गोल भाग असतो आपल्या आडणीचा, तो मी एक साईडचा कट करून घेतलेला आहे आणि तिथं पाय जे आहेत ते व्यवस्थित असे उभे राहतात, त्याच्यामुळं मी असं करून घेतलेलं आहे. तर तुम्ही हे सगळ्यात पहिलं ते करून घ्या. चला तर सगळ्यात पहिली पिनअप करून घ्यायची आहे गौराईच्या साडीची. आता तुम्हाला जर 3 बोटाची येत असेल तर तुम्ही 3 बोटाची करा, जर नसेल येत तर अशी मांडीवरती घेऊन केली तरीही चालेल. बघा अशा पद्धतीने मी पिन व्यवस्थित करून घेतलेली आहे. आता ह्याला एक पिन लावून घेते. त्याच्यानंतर हे नंतरच्या प्लेट करून घ्यायच्या आहेत.
हे पहा, इथं एक पिन लावून घेते. आपल्याला थोड्याशा पिना जास्ती लागतात, पण पिना लावून घ्यायच्या आहेत म्हणजेच व्यवस्थित आपल्याला साडी नेसवता येते. तुम्हाला जर पिना लावायच्या नसतील साडीला जास्ती तर तुम्ही आपण कपड्याला लावतो ते चिमटे लावून घ्या. हे बघा, फक्त 5च प्लेटा होतात, त्या करून घेतलेल्या आहेत मी. आणि परत एकदा पिन लावून घेते. हे बघा, ही झाली साडीची आपली पदराची जी पिन अप आहे ती करून झालेली आहे. आता सगळ्यात पहिले याच्यावरती बॉडी ठेवून घ्यायची आहे. हा बघा, हा गोल भाग जो आहे तो तसाच ठेवून द्यायचा आहे, म्हणजे त्याच्यामध्ये व्यवस्थित बॉडी आपली बसली जाते. हे पहा, मी बॉडी ठेवून घेतली. आता सगळ्यात पहिलं तर त्याचा पदर टाकून घ्यायचा आहे गौराईचा. हे बघा, आपल्या उंचीनुसार आपल्याला गौराईचा पदर काढून घ्यायचा आहे. हे पहा, एवढा पदर मी काढून घेतलेला आहे. आता इथं पिन लावून तुम्ही सिक्युअर करू शकता. इथं तुम्ही पिन लावून घ्या म्हणजे पदर खाली निसटणार नाही. तुम्ही आता ह्याला जर हवा असेल तर तुमचा साडीचा ब्लाऊज पीस ही घालू शकता. हे पहा, इथं पिन लावून घेतली. आपण सगळ्यात पहिलं साडीला जे ब्लाऊज आहे, साडीचा पदर जो आहे तो टाकून घेतलेला आहे आणि व्यवस्थित अशी पिन करून घेतली. आता जो भाग आहे आपल्याला सगळ्यात पहिले, हे बघा, हे पिन जे आहे ते एक्स्ट्रा झालेले आहे, मी काढून घेते. आणि ही पदर इथून असं करून घ्यायचा आहे. हे पहा, इथं अशी पहिली सगळ्यात पहिली तर इथं पदराला पिन लावून घ्यायची आहे. अशी प्लेट पाडायची आणि मग पदराला पिन लावून घ्यायची आहे. बघा, मी इथं एक पिन लावून घेतलेली आहे. आता आपल्याला ह्याच्यानंतर बॉल पिनाचा वापर करायचा आहे. ही साडी जी आहे ती मी सगळी इकडे टाकून घेते आणि इथं जी आहे ती आता सर्व बॉल जी आहे ती मी अगोदर इथं लावून घेते, म्हणजे आपल्याला ती पिन तिथं सिक्युअर करता येते. तर हे पहा, आपण अशा पद्धतीने पाय ठेवून घेतलेला आहे आपल्या गौरीचा. आणि जो हा पाय लेगीजचा केलेला आहे तयार, हा जो लेगीजचा पाय तयार केलेला आहे त्याला घेऊन इथं पिन लावून घ्यायची आहे. हे बघा, सध्या तर मी बॉल पिन लावतीये. हे बघा, मी सध्या एक बॉल पिन लावून घेतलेली आहे. आणि आता आपल्या ज्या निर्या करत होतो आपण इथल्या, त्या करून घ्यायच्या. हे पायाला पूर्ण असं पॅक करून घ्यायचं आहे बरं का. दिलेली आहे गौराईची आणि इथेही पायाला आपण एक पिन लावून दिलेली आहे. आता आपल्याला ह्या राहिलेल्या पदराच्या ज्या आहेत त्या प्लेट्स करून घ्यायच्या किंवा निर्या, आता आमच्याकडे निर्या म्हणतात. हे पहा, हा भाग मी सोडून दिलेला आहे आणि इथलाही जे दोन निर्या आहेत त्या सोडून द्यायच्यात, म्हणजे आपल्याला इकडं असं गौराईला साडी नेसवता येते. तर इथं जे आहे ते मी एक चिमटा लावून घेते आणि खालच्या निर्या ज्या आहेत त्या आता एकसारख्या करून घ्यायच्या आहेत. बघा, जे आहे थोडं थोडं अंतर पकडायचंय आणि व्यवस्थित अशा प्लेटिंग करून घ्यायचं आहे.
हे पहा, इथपर्यंत असं मी एकसारख्या पिनअप करून घेतलेली आहे आणि इथं एक चिमटा लावून घेते. आता इथं म्हणाल तर इथं आपण पिन लावल्यामुळे ही एवढीच पिन वेगळी होती आणि इथून वेगळी करायची आहे आपल्याला, वेगळी. आणि ही इथं एक अशा पद्धतीने आपल्याला ह्याची पिनअप करायची. आता पिन करताना आपण ही बघा अशी क्रॉस पकडलेली आहे इथं आणि इथे एक पिन लावून घ्यायची सगळ्यात पहिलं तर. हे पहा, अशा पद्धतीने आपली निऱ्या करून झालेल्या आहेत. ह्या निऱ्या ज्या आहेत ते आपल्याला आता इथं निऱ्या करून झाल्या की हा भाग सोडून द्यायचा आहे आणि इथं सगळ्यात पहिलं उंची बघायची. चला तर आता आपले निऱ्या करून झाल्या इथं. चला तर मी तिथं लावलेली जी पिन होती, आता आपण इथं लावलेली जी पिन आहे ती काढून घेतलेली आहे, कारण आपल्याला निऱ्या बांधून घ्यायच्यात सगळ्यात पहिलं. हे बघा, एवढ्या उंचीवर आपल्याला ही निऱ्या बांधून घ्यायच्या आहेत, म्हणून मी हा भाग पदराचा जो आहे तो काढून घेतलाय, कारण तो पदरावरून येत होता. तर तसं न येता आपल्याला अशा पद्धतीने इथं निऱ्या पॅक करून घ्यायच्या आहेत. हे पहा, हे जो भाग आहे तो आपल्याला आता नंतर सिक्युअर करायचा आहे आणि इथं ज्या प्लेट्स आल्या त्या अशाच ठेवायच्या. आता तुमच्या उंचीनुसार तुम्ही गौरांची साडीची उंची घेऊ शकता. आता जे हे आहे, आपण नेसता पदर जो सोडला होता तो असा इकडून पाठीमागं करून घ्यायचा आहे आणि ज्यामध्ये नाडी बांधली आहे ना त्याच्यात आतमध्ये टाकून घ्यायचा आहे, म्हणजेच आपली गौराई बसलेली आहे तोपर्यंत ती पदर सुटणार नाही. आता बघा, मी इथलीही खालची पिन काढून घेते आणि ह्या ज्या निऱ्या आहेत सर्व त्या व्यवस्थित करून घेणार आहे.
हे बघा, इथं आता सगळ्यात पहिले एक पिन लावून घेते आणि हा जो आपला नेसता पदर सोडलेला होता ना त्यानं गौराईचा हा पाय तयार करून घ्यायचा आहे. बघा आपला इथे एक पाय आहे ना तो तयार करून घ्यायचा आहे गौराईचा. मी गाठ मारून ठेवली होती कारण जे आपण कागद किंवा कपडा घातलेला आहे तो बाहेर येऊ नये म्हणून. तुम्ही बटनाच्या साहाय्याने सुद्धा हे करू शकता. हे बघा, व्यवस्थित आतमध्ये सेट करून घ्यायचा आहे पाय. हे बघा, आता हा पाय मी इथं लावून घेतलेला आहे. तर ह्या पायाला पण आपल्याला अशाच पद्धतीने पिन करून घ्यायची. हे बघा, इथे एक मी पिन लावून घेते आतमध्ये. हे अशा पद्धतीने आपण पिन लावून घेतलेले आहे. ह्या निऱ्या ज्या आहेत त्या व्यवस्थित करायच्या. आता ही साडी जी आहे ना मी इकडं अशी व्यवस्थित करून देते.
साडी होती ना त्याचे व्यवस्थित करून घेऊया. अशा प्लेट्स करून घ्यायच्या तिथं, जेणेकरून आपली गौराईची जी पायाचा शेप आहे तो व्यवस्थित दिसावा त्यासाठी बघा. आणि इथं नाडी बांधल्यामुळे काय होतं तर इथं पिन लावायची गरज तेवढी पडत नाही. हे असं वरती काढून घ्यायचं आणि आता इथली पिन अशी सेट करून घ्यायची आहे. हा पाय इथं सेट करून घेतलेला आहे. आणि हे जे आहे ते इथं आतमध्ये टाकून घ्यायचंय किंवा ह्या साईडला टाकायचंय, म्हणजे शेप आपला व्यवस्थित येतो. हे पहा, इथं थोडस पिनअप मध्ये हे करून घ्यायचंय आणि इथे एक बॉल पिन लावून पॅक करायचा आहे. तर हा जो भाग आहे हा आपल्याला इथं जाड दिसतोय, तर असा करून घ्या, पायाच्या आतमध्ये टाकून घ्या आणि ही पिन जी आहे ती व्यवस्थित करून घ्या अशी. आणि ह्या सर्व पिना अशा पकडून घ्यायच्या आहे. तुम्हाला जर वाटत असेल इथं पिन व्यवस्थित राहत नाही तर इथं प्लेटला एक ना अशी बॉल पिन लावून द्या. हे सर्व जे आहे त्या अशा पद्धतीने ह्या निऱ्या करून घ्या.
चला तर गौराईची आपण पिन करून घेतलेली आहे. आता आपण हात बसवून घेऊया.